जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने टेट परीक्षा सध्या बघा या ठिकाणी घेण्यात आली आहे, TAIT 3. आता ती टेट परीक्षेचं जे काही उमेदवार होते तर त्या उमेदवार म्हणजे जवळपास 2 लाखच्या वरती उमेदवारांनी परीक्षा तिथं दिलेली आहे. आता संपूर्ण उमेदवारांचं जे काही लक्ष असणार आहे तर ते निकालासंदर्भात. आता निकाल जो आहे तर तो निकाल नेमका कधी लागणार, तर त्या अनुषंगाने बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण डिटेल्स माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी जी काही 2022ची पदभरती झाली होती शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी, तर त्या अनुषंगाने इथं एक नोटिफिकेशन आलं होतं, प्रसिद्धीपत्रक. त्याच्यामध्ये बघा जी परीक्षा होती तर ती परीक्षा 22/2/2023 ते 3/3/2023 या कालावधीमध्ये सध्या झाली होती. आणि जो काही रिझल्ट आहे, निकाल आहे, सदर परीक्षेचा जो निकाल आहे तर तो 24/3/2023 रोजी प्रसिद्ध झाला होता. आता इथं जर बघितलं तर लास्ट पेपर होता 3 तारखेला आणि निकाल जो आहे तर तो 24 तारखेला इथं प्रसिद्ध झाला होता. म्हणजे अवघे 21 दिवसामध्ये जो निकाल आहे तर तो निकाल प्रसिद्ध झाला होता IBPSकडनं. तर आपल्या जी काही आताची जी काही पदभरती संदर्भात TAIT 3 परीक्षा झालेली आहे तर ती TAIT 3 सध्या बघा मागच्याप्रमाणे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये TAIT 3 संदर्भात जे काही सध्या इथं नोटिफिकेशनमध्ये परीक्षेसंदर्भात जी डेट देण्यात आली होती तर ती म्हणजे पहिला जो स्लॉट होता तर तो 27 पासून 30 तारखेपर्यंत घेण्यात आला होता. त्यानंतर दुसरा जो स्लॉट आहे तर तो 2/6/2025 ते 5/6/2025. तर इथं बघा 5 तारखेला शेवटचा पेपर सध्या इथं झाला होता, बरोबर. शेवटची जी काही शिफ्ट असेल तर ती इथं झालेली आहे. आता जर आजची तारीख जर बघितली आपण तर आज आहे 27 तारीख, म्हणजे इथे जवळपास 5 तारखेला जर शेवटचा पेपर बघितला तर आज ह्या ठिकाणी 22 दिवस सध्या परीक्षा होऊन गेले. तर आता जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या अंतिम टप्प्यात म्हणजे ह्या ठिकाणी निकालासंदर्भात असणार आहे. आता जो काही निकाल आहे तर तो निकाल नेमका कधीपर्यंत सध्या जाहीर होऊ शकतो, तर निकाल जो आहे तर मागे देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती दिली होती की चालू महिन्याचा जो काही लास्ट वीक आहे म्हणजे जो सध्या चालू असलेला आठवडा आहे किंवा मग पुढच्या महिन्याचा फर्स्ट वीकमध्ये सुरुवातीला निकाल सध्या घोषित होणार आहे. तर त्या अनुषंगाने इथं जी काही बातमी आहे तर ती बातमी देखील आलेली होती की जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात टेटचा निकाल, अशा पद्धतीने इथं बातमी आलेली होती. आता हा जून महिन्याचा एक प्रकारे शेवटचा आठवडा आहे. आता ह्या ठिकाणी जी काही निकाल असेल तर तो निकाल सध्या इथं घोषित होणार. तर सर्वसाधारण निकाल जर आपण या ठिकाणी माहिती जी अशी मिळते की जो निकाल आहे तर तो निकाल आपल्याला चालू महिन्याच्या जवळपास या ठिकाणी 30 तारखेपर्यंत प्रसिद्ध झालेला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर ही सध्या एक महत्त्वाची आणि गुड न्यूज सध्या इथं असणार आहे. तर 30 तारखेपर्यंत सध्या IBPS जे आहे तर तो निकाल सध्या घोषित होणार आहे. तर त्या अनुषंगाने जे जे उमेदवार मागच्या एक महिन्यापासून वाट बघत आहे तर त्यांना देखील जी काही TAIT 2025ची काही पदभरती असेल तर त्याच्यामध्ये बघा नक्कीच चांगले मार्क त्यांना मिळून जी काही संधी असेल तर ती संधी या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. आता 2022ची पदभरतीच्या अनुषंगाने जी यादी लागली त्याच्यामध्ये बरेचसे जे काही उमेदवार आहे त्यांचं सिलेक्शन झालं नाही, तर आता सर्वांचं लक्ष जे आहे तर ते 2025च्या पदभरतीमध्ये असणार आहे. तर त्या अनुषंगाने निकाल जो असेल तर तो निकाल सध्या बघा या ठिकाणी घोषित होईल. तर जवळपास आज आहे 27 तारीख, पुढचे 2 ते 3 दिवसामध्ये म्हणजे जवळपास 30 तारखेपर्यंत जो काही निकाल आहे तर तो निकाल घोषित होणे अपेक्षित आहे. जास्तीत जास्त जर इथं पकडलं 30 तारखेपर्यंत जर निकाल घोषित नाही झाला तर पुढचे 2 ते 3 दिवस तुम्ही मागे पुढे पकडू शकतात. म्हणजे इथं 30 तारखेला जर नाही झाला तर या ठिकाणी पुढचे 2 ते 3 दिवसामध्ये निकाल आपल्याला पाहायला मिळेल. पण सर्वसाधारण जी काही शक्यता आहे 99% तर ती 30 तारखेपर्यंत या ठिकाणी आपल्याला सांगता येईल, कारण ऑलरेडी 22 दिवस झालेले आहे आणि हे वरचे 2 ते 3 दिवस म्हणजे जे काही 21 दिवसाच्या आत निकाल सध्या प्रसिद्ध होत असतो तर तो सध्या आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. तर ही एक महत्त्वाची एक ऑथेंटिक माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय आपण देऊ.